हाय, हॅलो, नमस्कार. मी अरुणा, Aruna more चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज होता मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचा तिसरा दिवस आणि त्या दिवशीचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते. खूप दिवस इच्छा होती हा व्हिडिओ देखील मी तुमच्यासोबत शेअर नक्की करेल. मोबाईलचे स्टोरेज फुल झाल्यामुळे मी एडिटिंग वगैरे याची बाकी ठेवली होती, तो आज तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. सगळ्यात आधी सकाळी मी खूप लवकर उठले होते, पण सगळे सामान वगैरे मला देवीचं काहीच नव्हते, त्याच्यामुळे मी नंतर पूजा करायचे ठरविले आणि सकाळी सकाळी घराची साफसफाई करायला घेतली. आदल्या दिवशी साफसफाई करायची म्हटलं की मला त्या दिवशी ना अजिबात फ्रेश वाटत नाही, त्यामुळे मी सकाळी उठते आणि कोणतेही फंक्शन असेल किंवा छोटे मोठे पूजा वगैरे असते त्या दिवशी मी सकाळी क्लिनिंग करते आणि नंतर पूजा वगैरे करत असते. कुठले सोफा वगैरे साफ करून घेतला, नंतर दरवाजे वगैरे पण साफ करून घेतले. घराच्या शेजारीच हायवे आहे, त्यामुळे घरामध्ये एवढी धूळ येते ना, एक 8-9 दिवसाला मला ही डीप क्लिनिंग करावीच लागते. फरशी वगैरे पुसून घेतली आणि नंतर मी दुपारच्या स्वयंपाकासाठी लागले. सकाळी विहानसाठी मी चपाती आणि भाजी करून दिली होती आणि आज ना माझ्याकडून भाजी खूप तिखट झाली होती. म्हटलं आता तो खातो की नाही हे मला टेन्शन आले होते आणि त्याचं चपाती भाजी खायची म्हटलं की त्याला ना एकदम असं जीवावर येते. तो जाताना मला सांगून गेला होता, मम्मी मिठाचे वरण आणि भात करना, मला माझ्या पोटात खूप दुखते, तिखट खावेसे वाटेना, तर त्याच्यासाठी आज मी वरण आणि भात करणार आहे. माझा पण आज उपवास आहे, त्याच्यामुळे जास्त मला स्वयंपाकाचा काही लोड नव्हता. दुपारी मी वरण भात करायला घेतले. आता दुपारून मला पूजा वगैरे मांडायची आहे. खूप वाट पाहिली पण विहानचे पप्पा अजून सामान वगैरे घेऊन आले नव्हते. म्हटलं संध्याकाळसहित स्वयंपाक करून घ्यावा आणि नंतर मग सगळे आल्यानंतर पूजा मांडून घेऊया. तर असे माझे चालले होते, पण बघूया आता ते कधी सामान आणून देतात तेव्हा मला पूजा मांडता येणार आहे. घरातली बरीचशी कामे अजून बाकी होती. मला आता संक्रांत जवळ आलेली आहे आणि सगळ्या घरातली म्हणजे साफसफाई करायची होती, पण म्हटलं ठीक आहे, स्वतःच्या हेल्थकडे लक्ष देऊन थोडी थोडी एक एक रूम आता स्वच्छ करायची आहे. तरी मी काय करते, कधी एकादस आली, संक्रांत आली किंवा छोटे मोठे असे काही सण असतील किंवा उपवास असतील कोणाचे, तर त्या दिवशी ना मी घरातली क्लिनिंग करून घेत असते. जेणेकरून आता आपण अशी क्लिनिंग वगैरे करून घेतली तर संक्रांत वगैरे आले आहे, आता जास्त डीप क्लिनिंग करायची गरज पडत नाही. आता विहानसाठी इथे मी मिठाचं वरण देखील टाकून घेते. विहान आला ना तर माझी सगळी कामे ना अशीच्या अशी जागी ठेवावी लागतात आणि त्याला घेऊन बसावे लागते. वरणामध्ये जिरी, कढीपत्ता आणि मीठ घालून मी वरण बनवले. चपाती देखील सकाळी माझ्या बनवून झाल्या होत्या, डब्बा त्याला करून दिला होता आणि इथे वरण शिजते तोपर्यंत म्हटलं बाकीची कामे करून घेऊया. मिठाचे वरण करून झाले आहे.
आता भांडी वगैरे मी घासून घेते आणि नंतर मग मी भांडी घासत घासतच विहानचे पप्पा येत आहेत की नाही हे बघत होते, पण ते काय लवकर आले नाहीत. आमच्या घरी शेती आहे आणि शेती म्हटलं की तुम्हाला माहीत असेल किती धावपळ होते, तर त्यांना खूप लोड पडतो आणि शेती पण आमची एवढी लांब आहे ना, 12-10 किलोमीटर येत असेल, तर तिकडून त्यांना सामान वगैरे आणायचं म्हटलं की खूप त्यांना नकोसं वाटतंय. ठीक आहे म्हटलं आता संध्याकाळी आणली तर संध्याकाळी पूजा मांडू, दुपारी आले तर दुपारी पूजा मांडून घेऊया. बघूया आता विहान देखील येतोय, 3 वाजले आहेत आणि पूजा मांडायला मला खूप लेट होतोय. इकडे वरण शिजले तोपर्यंत इकडे मी भांडी वगैरे घासून घेतली आणि आता एवढं लांबून त्यांना बोलवून जर घ्यायचं म्हटलं तर नको वाटतं ते त्रास द्यायला, एवढं लांबून त्यांना सामान घेऊन या बोलायचं, तिथून नंतर त्यांना रिटर्न जावे लागते. आता द्राक्षीच्या बागा वगैरे आहेत त्याच्यामुळे खूप धावपळ होते. ठीक आहे म्हटलं आपण समजून घेऊया आणि नंतर संध्याकाळी निवांत पूजा करून घेऊया. आता माझी इथे भांडी वगैरे घासून झाली आहेत, वरणही शिजले आहे. विहानचे पप्पा जर नाही आले तर म्हटलं आता स्वतः जाऊन सामान घेऊन येऊया आणि नंतर पूजा मांडूया. तर ठीक आहे आता ते येतात की नाही ते बघते आणि नंतर स्वतः जाऊन सामान घेऊन मी येते. सगळं घरातली कामे करून झाली होती, किचन कट्टा वगैरे साफ करून घेतला आणि देवपूजा करताना ना म्हणजे इकडच्या साईडला तुम्ही बघताय तिथे रॅक आहे आणि त्याच्या शेजारीच फर्निचर आहे. आता हे जुन्या पद्धतीचं घर आहे त्यामुळे मला पण यामध्ये काही चेंज करता येत नाहीत. तिथे रॅक ठेवल्यामुळे ना फर्निचर उघडता येत नाही आणि इकडच्या साईडला तुम्ही बघताय खिडकी आहे, तिथे खूप असा अंधार पडतोय, बाहेरच्या साईडला जिना वगैरे आहे आणि देवाच्या समोरच्या साईडला ना फ्रीज आहे, त्यामुळे देवपूजा वगैरे करायला खूप कंजेस्टेड वाटते. तर इथे आता विहानचे पप्पा आलेले आहेत, 4 वाजले आहेत आणि मी पूजा करायला घेतली. फायनली मला त्यांनी सामान आणून दिले. आता मी पूजा करते. तर घरातले जे देव आहेत त्यांची मी पूजा आधी करून घेत असते आणि नंतर मग मार्गशीर्ष महिन्यातली गुरुवारची पूजा मांडते. तर इथे मी प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ घेतले आहेत आणि त्यामध्ये ना हा कासव मी ठेवते. तर मग मी एकदा ऐकलं होतं की ज्या कासवाच्या पाठीमागे असे नंबर्स असतात ना ते कासव असे तांदूळामध्ये ठेवायचे आणि ज्याच्यावरती असे नंबर्स नसतात ना ते पाण्यामध्ये ठेवायचा. त्याच्यामुळे याच्यावरती नंबर आहेत तो मी तांदूळामध्ये ठेवत असते. देवपूजा करताना मी देवाचे सगळे साहित्य जवळ घेऊन बसते, जेणेकरून आपल्याला सारखी उठबस होत नाही आणि नंतर पटकन पूजा वगैरे मांडता येते. तर सगळ्यात आधी सकाळी सकाळी मी देव सगळे स्वच्छ करून घेतले होते, पितांबरीने देव घासून वगैरे ठेवले होते. आता त्यांनी या सामानामध्ये काय काय आणले ते मी चेक करते आणि नंतर सिंपल अशी देवपूजा मी करणार आहे. खूपदा मी ठरवलं होतं की देवीचे मुकुट आणायचे, नारळाला व्यवस्थित सजवायचं, मस्त अशी पूजा मांडायची. पण काही वेळेस असं होतं ना की सामान वगैरे नसते, मग आपण सिंपल अशीच पूजा मांडून घेतो. तर मी आता ठरविले, पण ठीक आहे, नेक्स्ट टाईम मी नक्की तशी पूजा मांडेल. आणि कोणतीही पूजा आपण जर करायला घेतली ना तर हे नाही ते नाही असं म्हणण्यापेक्षा कुठलीही पूजा आपण सिंपल अशी मांडत असेल आणि भक्तीने मनाने खूप असं प्रसन्न मनाने जर आपण पूजा मांडली ना तर त्या दिवशी आपला दिवस नक्कीच प्रसन्न वाटतो, खूप दिवस असा फ्रेश जातो. तर माझ्या बाबतीतही तसेच आहे. माझं असं होतं की मला खूपदा वाटतं की हे पाहिजे होतं, ते पाहिजे होतं, खूप छान अशी पूजा आज मांडली असती मी. पण ना आपण नेहमी ना असं समजून घ्यायला हवं, कोणतीही गोष्ट मन लावून जर केली ना तर खूप छान दिवसभर आपल्याला फील होतं. आणि हे नाही ते नाही करत बसण्यापेक्षा ना खूप प्रसन्न मनाने जर तुम्ही पूजा मांडली ना तर तुम्हाला दिवसभर बघा तुमचा दिवस किती छान जातोय. तर मी सगळ्यात आधी इथे रेड कलरचं एक कापड अंथरून घेतलं आहे. माझ्याकडे हा देवघरात हा एकच देवीचा फोटो आहे, तोच मी तिथे ठेवते आणि याला ना मला आता फ्रेम करून आणायचे आहे. खूप छान हा फोटो आहे. तुम्ही लास्टला मी तुम्हाला हा फोटो दाखवेल. या फोटोमध्ये एक गोष्ट आहे जी मला खूप आवडते आणि याला मी नक्कीच फ्रेम करून आणून आता हा भिंतीवरती लावणार आहे. तर हा फोटो मी ठेवून दिला. तांदळाची रास वगैरे मी काढून घेतली आहे. इथे तांब्यामध्ये पाणी घेऊन त्याच्यावरती मी स्वस्तिक काढून घेते. आता ज्या त्या भागानुसार पूजा वेगळी वेगळी मांडली जाते, तर आमच्या इकडे या पद्धतीने पूजा मांडली जाते. आई ज्या पद्धतीने पूजा करत होती त्याच पद्धतीने मी पूजा करत असते. तर इथे तांब्यावरती मी स्वस्तिक काढून घेतले आहे आणि कडेला असे 5 पट्टे मी मारून घेते. मार्गशीर्ष महिन्यातली ही गुरुवारची पूजा मांडताना ना मला खूप साऱ्या गोष्टी आठवतात. लहानपणी आम्ही चौघी बहिणी आहोत आणि माझी आई, तर आम्ही 5 जणी या पूजेसाठी ना एकदम अशी वाटणी करायचो. तर कोण पूजा मांडायचे, कोण सामान आणून द्यायचे, कोणी पूजेची सगळी मांडणी करायचे. पण शक्यतो ना वाचन करायचं म्हटलं की मी अगोदर बुक हातात घ्यायचे आणि सगळ्यांना म्हणायचे माझ्या कडेने बसा, मी पूजा वाचन करेल. तर आता अजूनही मला पूजेचं खूप म्हणजे खूप आवड आहे. आता इथे मी एकटीच असते आणि मला एकटीलाच पूजा करावी लागते. तर तुम्हाला बोलता बोलता माझ्या भावना देखील अनावर झाल्या आहेत. तुम्हाला देखील बालपणीच्या अशा आठवणी आठवतात का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता मी इथे पूजा मांडण्यासाठी ना खूप साऱ्या गोष्टींचा प्रयत्न केला, पण ना पूजा काही मला व्यवस्थित मांडता येईना. इथे डब्बा वगैरे मी मांडून पाहिला, पण तांब्या वगैरे ठेवला ना तर तो डगमगतोय. ठीक आहे म्हटलं. आता इथे मी गाथाचे स्टँड देखील पाहिले होते, पण त्याच्यावरती पण तांब्या असा मागे पुढे डगमगत होता, त्याच्यामुळे मी नकोच म्हटलं. ही रिस्क घेतली तर पूजा आपली तांब्या वगैरे पडू पण शकतोय. नंतर मग मी सिंपल अशी पूजा करायचीच ठरवले. तुम्ही इकडे बघू शकता खूप हायवेला आवाज येतो, त्याच्यामुळे मला रात्री तरी व्हॉइस ओव्हर करावा लागतो, नाहीतर मग दिवसभरामध्ये तर या सगळ्या गोष्टी चालूच राहतात. त्याच्यामुळे मी कुठेपर्यंत आले याची लिंक मला पटकन लागत नाही, आवाजामध्ये माझ्या चढउतार होतोय.
एवढे सगळे प्रयत्न करून झाल्यानंतर मी सिंपल अशी पूजा करायची ठरवली. इथे तांब्यामध्ये मी 5 पाने ठेवली आणि त्याच्यामध्ये नारळ ठेवला. इकडे पानांचे विडे ठेवले आणि गणपती बाप्पांची पूजा करून घेतली. नंतर पुढे देखील मी 2-2 पाने करून पानांचे विडे ठेवले आणि ह्या विड्यांवरती मी खोबरे, हळकुंड, सुपारी, खारीक आणि वेलदोडे ठेवून दिले. आपल्याकडे असलेल्या कोणत्या पण 5 वस्तू आपण याच्यावरती ठेवायच्या आहेत. आता मला पण एवढं पूजेविषयी जास्त काही माहीत नाही, पण जेवढं मला माहीत आहे, जेवढं मी आईचं वगैरे बघायचे तेच मी फॉलो करते आणि पूजा करत असते. याच्यावरती फुले वगैरे ठेवली, याची देखील मी पूजा करून घेतली. हळदी कुंकू वाहिले. त्याच्यानंतर 5 फळे देखील ठेवतात. माझ्याकडे आता इथे केळी आणि ॲपल होते, ते मी ठेवून दिले. नंतर गणपती बाप्पांची पूजा केली, हळदी कुंकू वाहिले, फूल ठेवले आणि इथे देवीची ओटी भरून घेतली. नेक्स्ट टाईम नक्की मी आता सगळं सामान घेणार आहे आणि मस्त अशी पूजा मी मांडते. तर इथे पूजा वगैरे माझी ऑलमोस्ट कंप्लीट झालेली आहे. तर मी इथे पुढे देखील एक देवीची मूर्ती ठेवली आहे आणि त्याची देखील मी पूजा करून घेते. हळदी कुंकू वाहिले, त्याला फूल ठेवले आणि त्याची पूजा करून झाल्यानंतर इथे मी दिव्याची पूजा करून दिवा देखील लावून घेतला. छोटीशी अशी मी रांगोळी काढून घेते. इथे माझ्या पाठीमागे फ्रीज असल्यामुळे ना मी खूप छोट्या छोट्या रांगोळी इथे मी काढून घेत असते. इथे मी महालक्ष्मी प्रसन्न टाकणार आहे आणि त्यालाच आता थोडंसं असं सजवणार आहे. या साईडला थोडीशी मी रांगोळी काढून घेते. इकडे माझं देवघर आहे. आता मी पूजा वाचून घेते.
श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. द्वापार युगाची अधिष्ठात्री, सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी. आटपाट नगर होतं. नगराचा एक राजा होता. त्याचे नाव होते भद्रश्रवा. तो दयाळू, शूर, प्रजादक्ष होता. देवा ब्राह्मणांना, साधू संतांना सुखावीत होता.
इथे पूजा माझी कंप्लीट झाली आहे. तुम्हाला पूजा कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. गेलेल्या काही आठवणी घेऊन हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. खूप दिवस इच्छा होती हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करावा. मोबाईलमध्ये मी शूट करून ठेवले होते, पण तो आत्ता मी तुमच्यासोबत शेअर करते. गेलेल्या वर्षासाठी तुम्हाला गुड बाय आणि येणाऱ्या नवीन वर्षासाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला सुखाचे, आनंदाचे आणि भरभराटीचे जावो हीच ईश्वरचरणीय प्रार्थना. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत खुश रहा. बाय.